तो कशात भावांनो आणि बहिणींनो, मजेत ना? पुन्हा आलेलो तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. आणि आता आपण चाललोय म्हणजे प्रभादेवीला, तिथे जत्रा आहे. आपली मामाची मुलगी बोलत होती, म्हणजे सृष्टी बोलत होती की आहे ना तिथे जत्रा भरली आहे, तर जाऊया, चल चल दादा. तर एकदाच फायनली आपण चाललोय तिथे. आजचा दिवस निघाला आहे, बघू तिथे जाऊन. अजून एक टॅक्सी पुढे गेले, तिघा जण पुढे गेले, आम्ही तिघा जण मागे आहे. हा कोण कोण मागे आहे? ही सृष्टी आहे, ही दिया आहे म्हणजे एरियन, आणि मी तुमचा हा भाऊ केदार. आणि अजून म्हणजे तिघी जणी, म्हणजे दोघी जणी पुढे आहे आणि एक बारकी मुलगी आहे ओवी, आणि एक अंकिता ताई आहे आणि योगिनी आहे. तर बघू. आणि हे बघा कसं वाटतंय, खूप दिवसांनी भेटतोय तुम्हाला. आणि आता लिगरला पोचलोय, लिगरवरनं चर्चगेट, चर्चगेटवरनं प्रभादेवी. चला भेटूया पुढे. येवी एडी एडी चल. नाही नको, पैसे लय नाही आपल्याकडे. विषय तिकीट काढा ये. चला. ही योगिनी बघा काय गर्दी आहे इथे आणि फुकट गाडी. तिथे काय चालू आहे काय समजतच नाही, आवाज येते की नाही माहिती नाही. भावानी एकदाचे प्रभादेवीला पोचलोय. मागे बघा.
माझा चष्मा मी पकडला आणि फोन पकडला खिशात. पडी.
एकदाचे फायनली पोचले प्रभादेवीला. आणि ही एरिया आमची काय करत होती काय माहिती उतरताना.
दादा नाही, खरंच ते मी ना उतरत होती पण आहे ना ती ट्रेन चालत होती दादा.
मग काय ट्रेन थांबायची वाट बघायची मग दुसरा स्टॉप येतपर्यंत. काय विषय. हिच्यासाठी एक कमेंट व्हायला पाहिजे हा काही, हिच्यासाठी एक कमेंट.
नाही.
आता बघूया आता. हिनीच ही ही एक आहे आणि मागे एक सृष्टी आहे, ती आम्हाला घेऊन आले.
पण रस्ता कोणालाच नाही.
रस्ता कोणालाच नाही माहिती. आता बघू कुठे काय कसा जायचं ते. मागून गाडी कशाला हॉर्न मारतंय.
बघूया. आणि इथे सर्व खायचेच दुकानं दिसतात आहे. भूक लागत चालली आहे दिसतंय तर. बघू पुढे जाऊन काय विषय काय नाही. अरे काय करतात आहे, तुम्हाला रस्ता माहिती आहे की नाही?
नाही माहिती गाईस, आम्ही अशीच चाललोय.
ये क्या बोलू, क्या बोलू क्या इन लोग को, कहाँ से आते इन लोग, क्या बोल रहे हैं अभी इन लोग को,
विचारला, अरे विचारला ना.
काय विचारू?
कोळीवाडा कुठे आहे इकडून?
अरे बाबा, बरोबर चाललं, चाल.
मॅप बघितलं? हा, पक्का ना?
चला चला बघू आता टीम.
तू हे बघ, एकंदर तुझ्यावर भरोसा नाही ठेवू शकत, म्हणून मला माझ्या स्वतःवर भरोसा आहे.
मॅप वर ठेव, स्वतः पण नको सांगू तू मॅप.
हिच्यावर भरोसा नाही.
विषय लय हार्ड चालू आहे.
तू आम्हाला ठाण्याला नेशील म्हणून प्रभादेवी आली.
<laughs> जोक बघा, जोक बघा, जोक बघा.
गाईस, ती तुम्हाला विचारामध्ये कशी उभी होती. काय करू मी, उतरू की नको उतरू?
काय ए सांगतो यार तू.
कशाला रडवतायत त्या बिचारीला?
रडू मी, रडू?
मी नाही रडत.
जाम मजा घेतात आहे तिची. बघूया आता काय विषय पुढे जाऊन. आता इथून कोळीवाडा कुठे आहे ते काय आम्हाला माहिती नाही. मी तर फर्स्ट टाइम आलोय प्रभादेवीला. बघू, प्रभादेवीला फर्स्ट टाइम आलोय. आणि निघायचा टाइम नव्हता आमचा 4 वाजता, निघाले 5:30 वाजता आणि इथे पोचले 6:45 वाजता. म्हणजे बघा किती टाइमपास करत आपण इथे आलेलो आहे. अजून इथे किती टाइमपास होणार. आणि उद्या पण एक ब्लॉग शूट व्हायचा आहे. तर विषय काय माहिती आहे, आता लगोपाठ 2 ब्लॉग पडणार आहे. तर बघूया काय विषय काय नाही. तर चला दोघींनी आपण कुठे पोचलोय आता?
आता आम्ही प्रभादेवीला पोहोचले.
आणि मागे जाम मागे पब्लिक आहे, 5 मिनिटं लागते ना आपल्या, म्हणजे आम्ही दोघं पुढे चालतात आहे. तुम्हाला काय दिसतंय? अरे मामा डब्बाला डब्बा, मामाचा डब्बा जाऊन दे. बघा आपण एकदाचे पोचलोय प्रभादेवी. हा बघू आता, हा चौक आहे प्रभादेवीचा. तर इथून कुठे जत्रा भरले ते आपल्याला पण माहिती नाही. त्यांना थांबूया काय की जाऊया पुढे?
चल पुढे, ते लोक येतील ना, थांबायचं.
चला भेटू पुढे जत्रा डायरेक्ट. आता जाम मोठा झाला इथे ब्लॉग आपला. बघू हा कोणतं ते मंदिर सारखं वाटतंय का? नाही नाही, बिल्डिंग आहे, बिल्डिंग आहे, पार्किंग जागा आहे ती. तर चला बघू पुढे काय जत्रा भरले कशी आहे. आणि आपल्या इथे पण कुऱ्याप्यात पण जत्रा भरायला चालू होणार आता. महालक्ष्मी काय महाशिवरात्रीपासून
महाशिवरात्रीची जत्रा आणि मग आता होळीची जत्रा
आणि कपडेटला पण हनुमान जयंतीची जत्रा,
हनुमान जयंतीची जत्रा, खूप जत्रा होणार आहेत.
तर ते पण आपण दाखवायचा प्रयत्न करू. यावर्षी काहीतरी युनिक, काहीतरी वेगळा काहीतरी करूया. आणि हा कॅलेंडरनुसार हा नवीन वर्षाचा पहिला सोमवार आहे, आपण कव्हर करतोय. कोणत्या देवीला? प्रभादेवीला ना? प्रभादेवीच्या जत्रेला आपण कव्हर करतोय. मी नसेल दिसत का आता, थोडा माझा चेहरा आहे ना ऑइली ऑइली झालाय, तर थोडा मी लाजतोय यायला. मगाशी आलेलो पण मी लाजतोय. आणि तुम्ही कमेंट करून सांगा असेल कशासाठी नाही येत असेल तू मी कॅमेराच्या समोर. आणि आपले आपले फंटर येतात आहे की नाही? अरे लय मागे वे, चल चल. तर आपण बघूया पुढे जत्रेत पोचल्यावर तुम्हाला डबल एकदा भेटेल फ्रेश होऊन, चांगला चांगला चुंगला हातपाय धुवून बघू बघू. तो भावांनो बघू शकतात मागे आपल्या जत्रा तर लागले, आम्ही दोघं जण पोचलोय, अजून तिघी जणी मागे आणि कोवीला पकडून चौथी ते मागे आहे. बघूया आता काय विषय. आवाज नसेल येत आता, गाड्यांचा आवाज आहे, सिग्नलवरच थांबलोय, हे आले वाटते. आणि ही जत्रा बघा, जत्रा म्हणजे यात्रा आपली. काय विषय आहे? हे दिसतात आहे की नाही? हा हा दिसतंय दिसतंय. येडे लोक आहे, जे गाड्यांना थांबत नाही, कुलावर आहे, यांना बोलतोय प्रवाह नाहीये. हे बघा हे बघा, अरे पहिला जाऊन फिरून या, खेळून या.
पहिली सुरुवात कानातल्यांची. चला
चला आतमध्ये चाललोय आता, भेटू पुढे. अरे अरे आपण मंदिरात आलोय आणि मंदिरात अरे अरे आरती पण चालू आहे आणि ओटी घेतलेली आहे आपण. आणि इथे दोघी जणी आहे बाहेर, दोघी जणी ओटी आणायला गेले. बघूया काय विषय आहे. वर कर हात, हात वर कर. अरे आपण आता यात्रेत घुसलोय, दर्शन पण झालंय देवीचा. हे कुठे जाऊया पहिला? कुठे? ह्याच्यात लांबून तर स्लो वाटतंय, पण आता इथे जवळ आहे.
पण स्लो आहे तरी.
आणि ओवी मोमोज खात होती. ओवी मोमोज किती खाल्ले?
200.
बघूया. सर्व इथे बघा गेम चालूच आहे. आणि नाही नको मला.
तुला नाही मामा. अरे थांबलोय, जागा आहे त्याच्यामध्ये तर बसूया आपण.
हा हा 50 देतो.
ते हाय कर हा कॅमेरामध्ये.
से हाय.
हे ते हसते बघ ना.
तिच्या मनात खुशी बघा किती झाली.
मला पण लहान व्हायचं.
आणि हिला पण लहान व्हायचं, हिला पण लहान व्हायचं. आणि हे आपले 50च्या बदली 500 काढलेले आहे. तर आपल्याला स्पॉन्सर हीच आहे वाटते बहुतेक.
तो मामा बाबा बाबा बाबा.
काय
हा हा ती घाबरत नाही, तू का घाबरते?
काय नाही होत, चला चला.
काय नाही होत.
खालेले मोमोज बाहेर.
नाही नाही येणार.
आपली स्वतःची जिरवून घ्यायची आहे.
ए, चलो विशाल चल.
येणार ती.
तू येणार ना त्या मोठ्या पाण्यात?
हा एक केस बांधून घ्या सगळ्यांनी, केस विस जायची.
चला जा. अबे स्लो आहे बे.
चला. नाही नाही नाही, चला.
ही बघा हावरी एकटी एकटी खाते. मला तर दे.
दादा चला. हे तिथे काय, ते काय दादा राईट आहे ती.
थांब ना आता बारके. ती बिल्डिंग आहे. अरे हे लहान झाले. हे यात जाऊया, यात जाऊया, हे यात जाऊया, यात किती पण महाग असू दे, यात जाऊया.
घ्यायची घ्यायची.
जाऊ. ओवी ओवी येणार ना?
पकडून जाऊ.
पाया वरती बघ.
हो हो जाऊया जाऊया आपण.
ए मी नाही.
अरे काय नाही, काय नाही. अरे हे काहीच नाही.
हे नाही होमीला नको, मी नाही येत, तुम्ही जावा, मी तुमची
अरे हे काहीच नाही.
नाही यो, आम्हाला मजा येते.
हे चला तिकीट काढू. हे हे चला तिकीट काढू.
नाही मी नाही येत.
हो मॅम.
मेंटल, अरे डोळे बंद.
तो भावांनो आता बसले, एक पहिली राईड आहे,
स्वतःची जिरवून घ्यायची आहे.
पहिली राईड आहे, पहिली राईड. बघूया काय विषय. बाहेरून पण शूट चालू आहे आणि आतमधून पण शूट चालू आहे.
थरथरायला लागले पाहिजे तरी चालेल, माझ्या आता थरथरायला लागले.
आम्ही काय खाल्ला पण नाही, मी तर काय खाल्लं नाही. बघूया अजून पब्लिक येते की नाही.
राईड अशी आहे की कोण पब्लिक घाबरतं यायला.
हा बघूया काय विषय.
माझा फोन घेऊ काय?
तो गाईस अगला स्टॉप डायरेक्ट घरी. हिला घरी जायचंय, ही घाबरते लहान मुलींसारखी. अरे योगिनी कसं वाटतंय फर्स्ट टाइम, म्हणजे एक्सपिरियन्स पाहिजेच ना हे.
एक नंबर एक्सपिरियन्स करायचा आहे ना. एकदा बसशील कधी बसणार नाही नंतर, पण एकदा बसायला पाहिजे यार.
किती रुपये तिकीट आहे?
120.
म्हणजे इथे 2000 पण कमी पडणार आहे. ये चालू झाला.
मोरया.
अरे पचका करतात आहे.
नको
ये गाईस गाईस गाईस,
ए, माझा बोचा उडला.
हालत खराब झाली आहे, हालत खराब झाली आहे, हालत खराब झाली आहे, हालत खराब झाली आहे,
माझा बोचा राहत नाही. अरे सेल फोन नाही राहणार, चुटकी पडतोय फोन.
हालत खराब झालेली आहे.
हालत खराब, हालत खराब. काय बसायचंय बंद करा.
दादा एक मिनिट मला दे ना व्हिडिओ.
तो भावांनो हालत खराब झालेली, हालत. हे कसा वाटला, कसा वाटला?
स्वतःची जिरावून घेतली स्वतःची.
माझा पण, मी पण, माझा पण डोका गरम झालेला, म्हणजे डोका फिरला आमचा.
असा उठलाय पूर्ण.
डायरेक्ट आम्ही खाली झोपलो. मग बरोबर आहे. मजा आली.
एक नंबर एक्सपिरियन्स.
हे आता काय दुसरा आता बोटीत बोटीत
200 रुपये. तिथं आहे ना break dance, break dance,
बघूया बघूया काय विषय. तो भावांनो, आता ही दुसरी राईड आहे. कोणती राईड आहे? Break
break dance, break dance.
Yes. आणि ती कोणती होती काय माहिती, नाव नाही माहिती.
ती नाव नाही माहिती, पण जाम खतरनाक राईड होती ती. ती वाली पण खतरनाक आहे, पण थोडी कमी.
दोन काय ते त्या चारच फेरे झाले असतील, उलटे सुलटे उलटे सुलटे चारच झाले.
हा,
आणि ही बघा इथे बोट,
त्याच्यात पण बसणार आहेत आराम आरामशी सगळेच बसू आम्ही.
बघूया काय विषय. आणि इथे आम्हीच बसलोय, इथे योगीने, ही अंकिता ताई सो हाय
ए हाय करा, हाय सगळे.
सो हाय. आणि इथे पब्लिक एवढे झालेलं आहे. आणि ही बघा बोट, एका साईडलाच माणसं आहे, एका साईडला नाही वाटत. हा 2-3 जण आहे एका साईडला. मजा घेऊ ती पण बोटीतली पण. आपण आगरी कोळी आहे, आगरी कोळ्यांना का बोटींची मजा काय सांगायला पाहिजे.
काय सांगायला पाहिजे.
बघू तरी पण जाऊन एक्सपिरियन्स घेऊया.
हो ना,
आपण आता चालू झालेला आहे, बघू शकता. चालू झाला की नाही, फक्त मजा घेतात आहे ते पण.
ते लोक पण मजा घेतात आमची आता आणि बसलेत ना.
आणि क्लिअरिटी कशी वाटते ते कमेंट करून सांगा. आणि ब्लॉग पण कसा वाटला ते, छोटा मोठा असेल काय माहिती नाही, अजून ब्लॉग शूटच चालू आहे, इथे तिथे चालू आहे. बघूया काय विषय काय नाही.
हा चालूच आहे व्हिडिओ.
हा ब्लॉग तर चालूच आहे. आणि सृष्टीने पण आपले मिनी ब्लॉग चालू केलेले आहे, तर जाऊन तिच्या पण इंस्टाग्रामला सपोर्ट दाखवा.
तिला पण सपोर्ट दाखवा.
सृष्टी पण इंस्टाग्रामवर मिनी ब्लॉग चालू केलाय. सृष्टी नाही नाही, आता बिझी माणसं झाले ना.
शुष्के
चला भेटू पुढे चालू झाल्यावर. काय झालं?
आता चालू झाली आहे राईड. हे टाळ्या मारा. हे तुम्हाला अगदी काय घाबरट वाटत रे इथे?
काहीच नाही वाटत आहे. होईल होईल, हल्लू हल्लू होईल, हल्लू हल्लू होईल. नाही काय चालू झालंय, चालू झालंय, चालू झालंय.
तो भावांनो, इथे माझी जिल्ली, अजून इथे कोणा कोणाची जिल्ली ते विचारूया.
लय घाणवाली एवढी की विचारू नको.
कोणा कोणाची जिल्ली?
सगळ्यांची.
आणि आपली अंकिता ताई कुठे गेली? हे इथे इथे अंकिता ताई.
घरी नाही बाकी आहे.
हे बोलतात आहे की बोटीत पण माझी फाटलेली आहे.
चल चल. तुला जास्त लाईक ना, व्ह्यूज पण जास्त ना, लाईक पण जास्त.
नाही, नको मला, नको.
शब्द आहे माझा, चल तू.
नको, ही दोघी बोलतात आहे.
चला ना यार, चला ना.
माझे या दोन मध्येच फाटली, माझी या दोन मध्येच फाटली.
हाय.
मला उलटी येते,
काय नाही होत रे.
मी काय गोल नाही फिरत.
मला उलटीच येते.
एवढा घाबरीवाला मध्ये बसलो.
आणि इथे होळी बघा, लहान मुलांचे गेम चालू आहे इथे होळी.
हा ना यार दादा, असा काय करतोय?
यार आपल्यासोबत.
ही बघा बोट.
तेव्हा ते लोक बघ कसे म्हणतात कोपऱ्याला कोपऱ्याला.
बघ बघ त्यांच्या तोंडा बघ जरा.
अजून श्वास पण नाही झाला.
हा मग तरी त्यांचं
बघ कसं खेळतात मग चल.
अजिबात नाही.
अरे नाही ना चालू.
नाही, मी येणार नाही.
सपोर्ट पण नाही, सपोर्ट पण नाही. नको मला, नको, पैसे नको. सपोर्ट पण नाही पकडायला. बघ बघ,
मधीत बसूया, मधीत मधीत. काय यार, हे लोक फट्टू लोक, काय फट्टू ब्लॉगर.
पट्टू नाही, पट्टू नाही, मला उलटी येईन. नाही, मी नाही येत,
मला तू चल मग मी बसते.
मी नाही येत.
करतोय.
तो भावांनो आणि बहिणींनो, माझ्या भाचीला टॅक्सीमध्ये जायचं होता.
माची लाव घेतली आहे डोक्यावर.
बोलला ये माझ्या डोक्यावर बसतो. तर घेतलाय आता खांद्यावर आणि चालतोय. एक अर्धा किलोमीटर चाललोय.
ए मम्माची केस सोड.
बघा
पागल त्याची पकड ना.
काय माहिती कसा येतोय कसा नाही.